नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते Numerologist Dipthi हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळाच्या झाडाचं आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा कशी करावी व शास्त्रामध्ये याविषयी काय सांगितलेलं आहे याच विषयावरती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सनातन धर्मामध्ये देवांची पूजा मूर्तिरूपामध्ये केली जाते, तसेच आपण झाडांच्या रूपात देखील त्यांची पूजा करतो. जसं पिंपळाच्या झाडाच्या रूपात, केळाच्या, तुळशीच्या, आवळ्याच्या, वडाच्या झाडाच्या, बेलपत्राच्या झाडाच्या रूपांमध्ये आपण देवांचं रूप मानून त्यांची पूजा करतो. आज आपण असाच एका वृक्षाबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचं नाव आहे अश्वत्थ, म्हणजे ज्याला पिंपळाचं वृक्ष म्हणतात. भगवद्गीतेमधील 10व्या अध्यायातील 26व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, अश्वत्थ सर्व वृक्षांना, मी सर्व वृक्षांमधील अश्वत्थ म्हणजे पिंपळाचं वृक्ष आहे. तसेच पद्मपुराणामध्ये सांगितलेलं आहे, अश्वत्थो वृक्षराजोय हरिमूर्ती प्रकीर्तित. सर्व वृक्षांमध्ये राजाच्या रूपामध्ये पिंपळाच्या झाडाला मान्यता आहे. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने देवता प्रसन्न होतात. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने पितृ प्रसन्न होतात, घरात पितृदोष लागत नाही, ग्रह शांत होतात. आपल्या घरात जर पैशांमध्ये बरकत नसेल तर प्रत्येक अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा एक दिवा संध्याकाळी लावायचा आहे व ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः याचा जप करायचा आहे. जर आपल्या कामामध्ये बाधा येत असेल तर प्रत्येक शनिवारी दिव्यामध्ये काळे तीळ टाकून हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला लावायचा आहे. तसेच आपल्या उंची इतका सुती धागा घेऊन तो प्रत्येक शनिवारी झाडाला बांधायचा आहे. त्यामुळे आपल्या कामामध्ये जी बाधा येत असेल, ज्या अडचणी येतात त्या दूर होतील. घरात पितृदोष असेल तर पितृदोष निवारण्यासाठी पिंपळाच्या झाडाला आपल्याला दर शनिवारी पाणी द्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये काळे तीळ, जव, तुळस, कुशा टाकून ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम अश्वत्थ सर्व वृक्षाणा देवर्षीनाच नारद तिलतोय प्रदानेन पितृमोक्ष प्रदोभव. यामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. शास्त्रात सांगितलेलं आहे, सप्तप्रदक्षिणेनैव गवामयुतज फलम. पद्मपुराणामध्ये याविषयी सांगितलं आहे की जो पिंपळाच्या झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा घालतो त्याला 10,000 गायीचं दान केल्याचं फळ प्राप्त होतं. म्हणून कमीत कमी 7 वेळा का होईना पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा जरूर करावी. पिंपळाच्या झाडाची पूजा कधी करावी यावरती शास्त्रात काय सांगितलेलं आहे जाणून घेऊया. सोमवारी व शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभकारी आहे. विशेषतः शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे म्हणजे अनन्य फळ मिळते.
ब्रह्मपुराणामध्ये सांगितलेलं आहे, मदवारे नियता येच कुर्वन्त अश्वत्थ लभ्यनम तेषा सर्वाणी कार्याणी सुपीडा मद्भवानच. जो भक्त शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल त्याचे सर्व ग्रह पीडा दोषाची मी निवारण करेल. म्हणून शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा अवश्य केली पाहिजे. तसेच लिंग पुराणामध्ये सांगितलेलं आहे की शनिवारी माता लक्ष्मीचा वास हा पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी असतो. पद्मपुराणामध्ये सांगितलेलं आहे, दृष्टवाच नाशयेत पाप स्पृष्टवा लक्ष्मी प्रपद्यते. पिंपळाचं दर्शन केल्याने पापांचा नाश होतो. पिंपळाला स्पर्श केल्याने माता लक्ष्मीही प्रसन्न होते. रविवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श का केला जात नाही किंवा पूजा का केली जात नाही यामध्ये लिंग पुराणामध्ये सांगितलेलं आहे. दुस्सहस्ता मुवाचेत तडगाश्रममंतरे आस्वत्वमत्र चाहवे प्रवेक्ष्यामि रसातलम. याचा अर्थ माता लक्ष्मीची मोठी बहीण ज्येष्ठा, तिच्या पतीचं नाव आहे दुस्सह. देवांच्या सांगण्यावरून दुस्सहची पत्नी ज्येष्ठा, जिला आपण अलक्ष्मी दरिद्रता देवी म्हणतो, तिचा वास हा रविवारी पिंपळाच्या झाडामध्ये असतो. म्हणून रविवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे तसेच त्याला स्पर्श करणे हे वर्जित आहे. आपल्या घरामध्ये पिंपळाचं झाड लावावे का यावर शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे जाणून घेऊया. कदंब खादिर वापी सभार्यस्तव समाविश न क्रोध वा गृहे येषाम अश्वत्थ आम्रमेव वा अश्वत्थच कंदबच कंदलीबूरपुरकम गृहे यस्य प्रहोरंती स गृहीन प्रहोरती. ज्यांच्या घरामध्ये कदंब, फणस, आंब्याचं झाड, केळ्याचं झाड, कडुलिंबाचं झाड, पिंपळाचं झाड, बेर तसेच ही झाडं कधीही कोणाच्या घरासमोर लावू नये. वर्जयेत पूर्वतो अश्वत्थ. पिंपळाचं झाड हे घराच्या पूर्व दिशेला कधीही लावू नये. घरामध्ये झाड का लावू नये यावर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, अश्वत्थाग्नी भय विद्यात. पिंपळाचं झाड हे अग्नीचं भय देणारं असतं, म्हणून घराच्या आसपास पिंपळाचं झाड लावलं जात नाही. तर पिंपळाचं झाड हे पश्चिम दिशेला लावणं शुभ असतं. पिंपळाच्या झाडाबद्दल शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, मूलत ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रत शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. पिंपळ हे देवतुल्य आहे. पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास आहे, म्हणून त्यांचं दर्शन करणं, त्याला स्पर्श करणं, त्यांची पूजा करणं हे अत्यंत शुभ आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.